डिसिजन्स टुडेचा नमस्कार. माननीय वस्त्रोद्योग मंत्र्यांनी फ्रँकफर्ट येथे हेमटेक्स्टाइल 2025 येथे इंडिया पॅव्हेलियनचे उद्घाटन केल्याने भारताने वस्त्रोद्योगातील आपली वाढती ताकद अधोरेखित केली. सर्वात मोठ्या देशाच्या सहभागासह भारताने नाविन्य, टिकाऊपणा आणि जागतिक भागीदारीवर आपले लक्ष केंद्रित केले. मंत्र्यांनी भारताची स्पर्धात्मकता, वाढती एफडीआय आणि मेक इन इंडिया उपक्रमाच्या यशावर भर दिला आणि जागतिक गुंतवणूकदारांना भारताच्या भरभराटीच्या वस्त्रोद्योग परिसंस्थेचा फायदा घेण्यासाठी आमंत्रित केले. विन-विन संधीचा हवाला देत त्यांनी जर्मन यंत्रसामग्री उत्पादकांना भारतात गुंतवणूक करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमात भारतीय निर्यातदारांनी त्यांच्या कलाकुसरीचे आणि नाविन्यपूर्ण उत्पादनांचे प्रदर्शन करून उत्साही सहभाग दर्शविला. निर्यात परिषद आणि जूट बोर्डाच्या प्रतिनिधींनी भारताचे वैविध्यपूर्ण ऑफर सादर करून जागतिक वस्त्रोद्योग नेता म्हणून भारताची स्थिती मजबूत करण्याच्या उद्देशाने सरकारने जागतिक सहकार्यासाठी आपल्या समर्थनाची पुष्टी केली. डिसिजन्स टुडे पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.